नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या चेन्नई विरुद्ध लखनौच्या मॅचमध्ये आज सुरुवातीला लखनौने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मग हा निर्णय सफल झालेला दिसत आहे, कारण चेन्नईतर्फे बॅटिंगसाठी आलेला ऋतुराज गायकवाड आणि अजिंक्य रहाणे यांनी सुरुवात देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अजिंक्य रहाणे हा एक रन बनवून मॅट हेनरीच्या बॉलिंगवर के एल राहुलने पकडलेल्या चांगल्या कॅचमुळे तो आऊट झाला. मग त्यानंतर इकडे खेळत असलेला डेरिल मिचेल हा आज काही करू शकला नाही. त्याने दहा बॉलामध्ये अकरा रन बनवले आणि तो यश ठाकूरच्या बॉलिंगवर दीपक हुडाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकारही मारला. तर इकडे आज ओपनिंगसाठी आलेला चेन्नईचा कॅप्टन ऋतुराज गायकवाड हा आज चांगला खेळत होता. तो सगळीकडे चौकार मारतच होता आणि त्याने त्याचे अठ्ठावीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. हे त्याच्या I P L करिअरमधले तिसावे अर्धशतक आहे. तर त्यानंतर इकडे खेळायला आलेला रवींद्र जडेजा आज मात्र काही करू शकला नाही, कारण तो एकोणीस बॉलामध्ये सतरा रन बनवून रन बॉल खेळत मोहसिन खानच्या बॉलिंगवर के एल राहुलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना दोन चौकारही मारले. तर त्यानंतर इकडे खेळायला आलेला शिवम दुबे व चेन्नईचा कॅप्टन ऋतुराज गायकवाड या दोघांनीही खेळ सावरत डाव पुढे नेत होते आणि ते दोघेही चौकार आणि षटकार मारत होते. शिवम दुबे आल्यानंतर स्कोअर बोर्ड हा जलद गतीने वाढू लागला. शिवम दुबे हा खेळत असताना त्याने एका ओव्हरमध्ये तीन षटकारही मारले होते. तर त्यानंतर इकडे खेळत असलेला ऋतुराज गायकवाड हाही काही आज ऐकत नव्हता. तो त्र्याण्णव रनावर खेळत असताना त्याने षटकार मारला आणि मग तो नव्याण्णव रनावर पोहोचला आणि त्यानंतरच्या बॉलवर मात्र त्याने चौकार मारून आपले शतक पूर्ण केले. हे त्याच्या टी ट्वेंटी करिअरमधले सहावे शतक होते आणि हे त्याने फक्त छप्पन्न बॉलामध्ये पूर्ण केले. त्याने हे शतक बनवण्यासाठी बारा चौकार व तीन षटकारही मारले. तर इकडे आज दुसऱ्या साईडला खेळत असलेला शिवम दुबे ही काही आज ऐकत नव्हता. त्याने ही षटकार मारून आपले बावीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. हे त्याच्या I P L करिअरमधले तिसरे अर्धशतक आहे. त्यानंतर इकडे रन काढण्याच्या नादात शिवम दुबे हा क्विंटन डिकॉकच्या थ्रोवरती एम स्टॉयनिसच्या हाती रनआउट झाला. त्याने दमदार पारी खेळत असताना सत्तावीस बॉलामध्ये सहासष्ट रन बनवले आणि त्यासाठी त्याने तीन चौकार व सात षटकार मारले आणि तो आऊट झाला तेव्हा ऋतुराज गायकवाड आणि शिवम दुबे या दोघांमध्ये एकशे चार रनाची भागीदारी देखील झाली होती. मात्र त्यानंतर आलेला एम एस धोनी याने पहिल्या बॉलवरती चौकार मारला आणि तो या इनिंगचा शेवटचा बॉल होता. तर इकडे खेळत असलेला ऋतुराज गायकवाड हा आज साठ बॉलामध्ये एकशे आठ रन बनवून त्यासाठी त्याने बारा चौकार व तीन षटकार मारले आणि तो आज नॉट आउटही राहिला. तर इकडे बॉलिंग टाकत असताना मॅट हेनरी, मोहसिन खान व यश ठाकूर यांनी प्रत्येकी एक एक विकेट घेतले. तर आज चेन्नई खेळत असताना वीस ओव्हरमध्ये दोनशे दहावर चार विकेट गमावले. तर हा चेन्नईचा स्कोअर लखनौ ही टीम कोणत्या प्रकारे प्राप्त करेल बरं हे पाहणे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.